नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे दहावी माळ. तर आता मी कुठून व्हिडिओ चालू केला ते तुम्हाला माहीतच असेल, जे जुने आहेत त्यांना माहीत असेल, पण जे नवीन आहेत तर त्यांच्यासाठी की हे आमचं मूळ घर आहे आणि इकडे सगळे जे कार्यक्रम होतात आमचे जे असतात ते सगळे इकडे होतात. तर काकू जोस बोलवत आहे. तर आत्ता navratri चालू आहे, तर सगळे देव वगैरे घट बसवले जातात आणि रुजवान वगैरे घातलं जातं, ते दाखवते मी तुम्हाला आतमध्ये. आणि आज जेवण पण आहे पूर्ण आमच्या कुटुंबांचं. आता म्हणजे जास्त आता माणसं नाही आहेत. इकडे त्यांचे घाय सुरू झालं, इकडे जेवण आहे. आ आलं आलं हां. तर हे बघा, हे आमचं देवार आहे. पूजा वगैरे मगाशीच झाली, नैवेद्य वगैरे दाखवून. आणि ह्या बघा देव घट्ट बसलेले आहेत आणि इकडे रुजवण वगैरे घातलेलं आहे, पण आम्ही हे लेट केलं त्यामुळे ते रुजून नाही आलं आहे. तर तिकडं घाई जेवणाची सगळी सुरुवात झाली आहे, घाई घाई चालली सगळी. आणि कसं आहे ना, गणेश चतुर्थी झाल्याच्या नंतर आमच्या पूर्ण घरात एकत्र जेवण असतं, त्याला आम्ही पॉस म्हणतो. ते पण असं घाईत घाईतच झालं. आणि त्याच्यानंतर ती म्हाळ वगैरे ते आमच्याकडे कॅन्सल झाले. आणि मग आता जेवण आहे सगळे एकत्र त्या काकांकडे. आणि आमच्याकडे सगळे असे वरसवलीवर जेवण, जेवण म्हणजे वरसवलीवर आमच्याकडे सगळे कार्यक्रम सगळे करतात. तर त्यांचे आता आहे वरसवल, मग ते सगळे स्पॉन्सर तेच आहेत. काका इकडे झाला, चला. आत्ताच पाऊस पडून गेला बघा, ओला कसा आहे ते. आणि ऊन पण आलंय. जेवणा गार झाले बोलून बोलून. नैवेद्य बिवेद्य दाखवला. हां चला करा सुरुवात. तर इकडे मस्त जेवणाची सुरुवात झाली आहे. सगळे काय बसले.
हा बसले तो आधी जेव.
आया म्हणता आधी जेव, मगापासून करून दमले आहे ती. जेव जेव. चला जेव सुरुवात करूया.
अरे ते एक पान आहे तिथं बसा.
तर मस्त जेवण खाऊन झालंय आमचं. आणि तुम्हाला काहीच माणसं दिसली असतील, कारण काय माणसं आमची मुंबईला आहेत, काय माणसं कामाला गेलेली, आणि नेमकीच माणसं फक्त होती जेवायला. तर आता आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटू, कारण की संध्याकाळी फुगडे आहेत. तर चला डायरेक्ट संध्याकाळी भेटू आता आपण. तर मित्रांनो आता संध्याकाळच झाली आहे आणि आता फुगड म्हटलं होतं ना मी, फुगडे आहे आमच्याकडे. इकडं बघा बायकांचं काय झालंय. आमच्या या घरातल्या सगळ्या बायका आहेत, आमच्या या घरातल्या सगळ्या बायका आहेत आणि ते आता फुगडी घालतायत. वाडीतल्या पण काय काय जण आल्यात. ती तिकडं काकू आले आणि ही एक आली आहे. एवढ्या सगळ्या आमच्याच घरातल्या आहेत. चाय झाली, अजून फुगडे नाचत नाहीयेत, एकच गाणं झालं आताचा.
आवाज पाहिजे, आवाज पाहिजे, आवाज पाहिजे.
आता मी पण चालले.
काय
घडी घडी आठवण येते. माझ्या मायला.
काय
घडी घडी आठवण येते माझ्या मायला. झिरमिरी कपिला सैला बाडा, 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 झिरमिरी कपिला सैला बाडा. त्यावर गजरा आवडे मजला, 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 त्यावर
ठीक आहे,
यांचा एक एक गाणं म्हणतात, फक्त टाइमपास चालला. ही काय दमली पण एक गाणं म्हणून.
काय नाही सांगत जाऊ नको.
ही काकू साडी नेसून टाइमच नाही भेटणार.
सांगायचं त्यांचा अगोदर सांगायचा होता.
चला.
आता नाचा म्हणजे म्हणतो काय?
पुढचा काय?
म्हणणार?
व्हिडिओ करताय बघा तिकडं.
नाही.
काय म्हणते या बायका अशा नाचतात ते व्हिडिओ
काही नाही, आम्ही फक्त अशीच मजा मस्ती करतोय.
हा.
ही काही आई आहे आमची, अशीच मजा मस्ती करतोय.
आई आहे.
आम्हाला काही एवढी चांगली अशी नाही आहे, फक्त मजा मस्ती म्हणून आम्ही फुगडी घालतोय.
पण तू बघ बघ, त्या पोराला बघून आपलं नाचायचं.
आता आता आपले ते नाचता.
टाइमपास चाललेला आहे आमच्याकडं. माणसं एक गाणं म्हणतात, सगळी बसतात दमतात. तिकडं बघा,
अशी बसून म्हणतात हे नाचतात.
प्रॅक्टिस प्रॅक्टिस कमी पडले आमच्या माणसांची.
आता मध्ये हिरा हिरा हिरा.
हा? अगं तू बाई जाऊ नको इथं.
गण्या.
निघाले वनवासाला.
तर बाबा जाम घाम आलो आणि थोडेसे आमचे झाले फुगडी नाचून. आणि पाऊस बघा काय पावसानं जोर धरला नाही, माणसं आता शांत झालेत आमची. आणि इकडं काका हे प्रसादी वाटतायत. डिशी भरूच्यात अजून बघतो आधी किती माणसं ती, जास्त नको भरू, माणसं बघतो. बघूया आधी माणसं किती, डिशी भरूच्या. आता खाऊ वाटतं प्रसादी.
भरपूर पुढे खाल्लायस ना वाढलं.
तर आता खातोय. आणि अजून आमची चाय येऊची आहे, चाय गरम होत आहे अजून. आणि देवाचा निवद आपण खाऊया. ए कोण राहिलाय काय? नाही ना?
आम्ही पुजारी खातो ना आम्ही.
मागे
टोपी काढून जावा. ए फाडवा पाठी फाडवा.
एवढं
लावा फाडवा.
येणार नाही.
ए शानू का
इथे
ए फाडवा तर शोभा येत जरा फाडवा.
आणले नाही.
चालू आहे हा.
मारलेल्या गंगेत ना बाप्पा कशी दोघा
उद्या garba
कशी दोघा.
ए खाली वाटा जरा.
डीजे आला, उद्या garba
वाटा वाटा सर्वांनी. तुम्ही व्हिडिओ करताय.
संध्याकाळी.
तिळाच्या फुलावायना देखी उतरीन गे तुला, उतरीन गे तुला.
या गाण्याची शेवट करता
तिळाच्या फुलावायना देखी उतरीन गे तुला, उतरीन गे तुला. तिळाच्या फुलावायना देखी उतरीन गे तुला, उतरीन गे तुला.
मनीष नाही येत.
तिचा कोणाही जाता गरबा माझा नाही.
नाही, नाचत नाही.
उतरीन गे तुला, उतरीन गे तुला. कणकणा कुदळी इंद्रदेवांची सभा,
पहिला पहिला नाचायचा, तुमच्या इथं नाही नाचलो त्यामुळे नाही ना, इकडे आमच्याकडे पण नाही.
देवांची सभा.
पोरा काय काय करतात नाही, नाही.
देवांची सभा. चालल्या दुराडी आता मारिल्या गंगा,
जरा फाडवा, व्हिडिओ करताय, जरा फाडवा.
मारिल्या गंगा.
ह्या पेताला
भरलेल्या गंगेत नाही अवकाशी दोघा, अवकाशी दोघा.
या आपण खाली
चला जाऊया दोघी
सोन्या, एक नंबर काय.
बंधुनी माझी काय मिळविली गा मिळविली, बंधुनी माझी काय मिळविली गा मिळविली. बंधू गेले मुंबई शहराला गा शहराला, बंधू गेले मुंबई शहराला शहराला. पाठविली सतपत मोतिया गा मोतिया,
मोतिया.
लाविली बहिणीच्या बुगडीला गा बुगडीला,
लाविली बहिणीच्या बुगडीला ग बुगडीला.
रंगेंद्र आमच्या बुगडीला गा बुगडीला,
आमच्या बुगडीला ग बुगडीला. पप्पा को पप्पा को पप्पा को.
या या फुगडी किती हाऊस झाली भारी.
ये.
अजून दोन तीन तीन राहिले आता, तीन राहिले. बघूया आता कोण आउट होत आहे, कोण आउट होत आहे बघूया. झाली पुसाकली पुसाकली सगळी. मी आणलं नाही. हे बघा चिबूड
ते अर्ध तिने आखो ठेवला नाही आणि अर्ध हल्ला नाही.
मी खातो, मी खातो घरात.
या राहिलाय. अगे अजून चाय येत आहे.
अर्ध तो काय ठेवला घरात?
अगो नाही, बिर्याणी खायला मग ती.
अरे ह्यानी आणलेलो.
अगो तो हिरवा आता उद्या खाशाल ना.
उद्या पण रोज घालायचं.
अगो खाला ना काय खाशाल ना.
तो नको आता, रात्र झाली.
अगो का नाकात राहिला तोच सराव तो येत नाही काय करता.
आता चिबूड
आता 2 दिवस केलं मग झालं.
चिबूड आता वाटतंय काकू.
आता काय काय.
या माणसांची मजा आहे अगदी ना. मगापासून काय काय वाटत.
आमच्याकडे फुलं
आता चाय पियालात ना, ते एक बारी पुन्हा होऊन जाऊ दे, है ना. आरती झाली मगाशी, तर हे प्रसादी वाटतंय.
चिकन गावचा
हो ना, ह्या बाजूला काय आहे?
काय आहे?
एक नंदी सारखी होती ना, एक तंगाड इकडं ने आणि एक तंगाड इकडं ने आणि अशीच वडीत जाय.
लाव चालू कर, गरबाच आहे आता. गरबाच आहे, garba लावूच आहे आता बायकासनी. अजून दमल्या नाहीत, अजून काय काय खाऊन मध्ये मध्ये चार्ज होत आहेत. आता ह्या बाकी आहे. आता गाणं लागलाय, चला garba. आता डेग लावूच आहे garba. काय झाला? आ का टेबल इकडे सरकवूया, इकडनं पकडा.
ठेव.
हा
सरळ थांब थांब.
पत्त्या आहे पोरांचा ना, आज फुल धुमशान आहे अगदी. म्हणजे आम्हाला काय एवढी चांगली फुगडी वगैरे घालता येत नाही. आणि सगळ्या ज्या पोरी आहेत ना, ज्या माझ्या बहिणी वगैरे, ते सगळ्या त्या कुठं कुठं मुंबईला वगैरे आहेत कामानिमित्त, तर सगळ्या फक्त बायकाच आहेत आणि फुल मजा करतायत. तर मित्रांनो आपण हा व्हिडिओ आता इथे संपूया. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आता नवीन व्हिडिओमध्ये भेटू आता. बाय.